बाप्पाच्या डोळ्यात डोकावलं की वाटतं तो आपल्याशी बोलतोय. असाच अद्भुत अनुभव मिळतो गिरगावच्या पहिली khattargalli सार्वजनिक मंडळाच्या गोंडस बाप्पाकडे बघून. सन एकोणीसशे पासष्ट पहिल्या वर्षी आठ फूट उंचीपासून सुरू झालेला हा प्रवास आज एकसष्टाव्या वर्षात चौदा फूट उंचीपर्यंत दणक्यात पोचलाय आणि तोही पर्यावरणपूरक शाडूच्या मातीपासून घडवलेला बाप्पा. लहान मुलांपासून ते वाडीतील महिला मंडळी सर्वजण मिळून करतात सजावट आणि मूर्तिकाम. गणेशाच्या डोळ्यांना जलरंगांनी जिवंत करणं हे आव्हान, पण वाडीतील कलाकार ते सहज पेलतात आणि भाविक त्या नजरेत हरवून जातात. नव्वदच्या दशकात विश्व हिंदू परिषदेच्या स्पर्धेत सलग तीन वर्ष उत्कृष्ट शाडू मातीची मूर्तीचा किताब पटकावल्यानंतर मंडळाला मिळाला मानाचा बहुमान, दक्षिण मुंबईचा महागणपती. आजही लाखो भाविक मुंबईतून आणि बाहेरून येतात फक्त त्या नजरेचा अनुभव घेण्यासाठी, कारण हे डोळे पाहिले की एकच भावना मनात उमटते, हा गणपती नाही, हा तर माझा साक्षात बाप्पा आहे. यंदाही मंडळ एकसष्टावे वर्ष तितक्याच भक्तिभावानं, पारंपरिक जोशात आणि कलात्मकतेनं साजरे करणार आहे. चला, तुम्हीही या परंपरेचं साक्षीदार व्हा आणि अनुभव घ्या आपला गणपती, गोंडस गणपती, दक्षिण मुंबईचा महागणपतीच्या दरबारात.